ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया याबद्दल माहिती. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे आणि त्याचं काय आपल्याला फळ मिळतं याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि तो दिवस कुठलंही नवीन कार्य करायला, नवीन कार्याची सुरुवात करायला खूप शुभ मानला जातो. जसं की आपण नवीन घरात प्रवेश करणं, नवीन वस्तू घरात आणणं किंवा काही मोठे खरेदी विक्रीचे व्यवहार करणं, अशा गोष्टी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करत असतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या दिवशी पितरांची सेवा करत असतो. पितरांची सेवा आपल्याला त्या दिवशी करताना आपण केळी आणि कऱ्हा यांचं पूजन करून पितरांची सेवा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो आणि जे काही पितरांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो तो आपण त्यासाठी ती सेवा करत असतो. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्यात त्या मी तुम्हाला सांगते. सकाळी उठल्यानंतर आपल्याला घर आपलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. अगदी घर पुसताना, घरातील फरशी पुसताना आपल्याला घरात फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं जाडं मीठ म्हणजे खडा मीठ, लिंबू आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. कारण आपल्याला पितरांच्या सेवेबरोबरच माता लक्ष्मीचीही या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास निरंतर राहील. त्यानंतर आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे आणि जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्याला घर अतिशय स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाजवळही सगळी साफसफाई करून आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे. आपण आता आंघोळ करून शुचिर्भूत होऊन जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस देवपूजा झाल्यानंतर किंवा देवपूजा झाल्यानंतर दिवसभरात ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, पण देवपूजा झाल्यानंतर केली तरीही चालेल. आता पितरांची सेवा करताना आपल्याला पितरांची सेवा करताना आपण केळी आणि कऱ्हा याचं पूजन करतो आणि पितरांची सेवा करतो. सेवा करतो म्हणजे पूजा करतो की केळी किंवा कऱ्हा म्हणजे जशी तुमच्या घरातील दिवंगत झालेले व्यक्ती असतील, समज स्त्री पुरुष किंवा स्त्री किंवा पुरुष, अशा प्रकारे तुम्ही केळी आणि कऱ्हा याचं पूजा करायची आहे, त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पितरांची माफी मागायची आहे. जर आपल्याकडून काही चुकत असेल किंवा चुकलं असेल तर त्यासाठी आपल्याला पितरांची माफी मागायची आहे. तसंच पितरांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यांना सद्गती लाभावी, पितरांना सद्गती लाभावी, त्यांच्या त्यांना शांती लाभावी आणि आपल्यालाही त्यांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी आपण सेवा करणार आहोत. ती म्हणजे पितृसूक्त आपल्याला वाचायचं आहे आणि पितृस्तोत्रही वाचायचं आहे. ते आपल्याला या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळून जाईल. जेव्हा आपण पितरांची पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हे पितृ स्तोत्र आणि पितृसूक्त वाचायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद लाभतील आणि त्यांनाही सद्गती लाभेल आणि आपल्यावर त्यांचे आशीर्वाद कायमस्वरूपी राहतील आणि आपल्याला घरात कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाहीत आणि त्या अडचणीही आपल्या दूर होतील. पितरांचे आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचे असतात आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला पितरांची सेवा करून पितरांचे आशीर्वाद घ्यायचे, त्यांची माफी मागायची आहे आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करायचा आहे, कारण त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे म्हणून आपण इथे आहोत. तर त्यासाठी आपल्याला पितरांबद्दल कृतज्ञताही व्यक्त करायची आहे. आता ही झाली पितरांची सेवा. पितरांची सेवा तर आपण अक्षय तृतीयेला करणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी मातेचा, कुलदेवीचा अखंड वास आपल्या घरात राहण्यासाठी आणि अखंड आशीर्वाद लाभून आपल्या घरातील सगळी कामे व्यवस्थित मार्गी लागण्यासाठी आपल्याला कुलदेवीची आणि लक्ष्मी मातेचीही सेवा करायची आहे. आता त्याच्यामध्ये पहिली सेवा आहे की आपल्याकडे ही कमळगठ्ठ्याची माळ असते. तुमच्याकडे असेल, माझ्याकडे छोटी आहे, या यामध्ये मोठी माळही मिळते. तर ह्या कमळगठ्ठ्याच्या माळेवरती, कमळगठ्ठ्याची माळ म्हणजे कमळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारं फूल आहे. आता कमळ आपण रोज आणून वाहू शकत नाहीत, ते इतकं सोप्या रीतीने मिळणारं फूल नाही आहे. सो आपण ही कमळगठ्ठ्याची माळ म्हणजे हे कमळाच्या बियांपासून बनवलेली ही माळ असते, जी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. म्हणून तत्सम आहे, म्हणजे कमळा इतकीच हिलाही एवढं महत्त्व आहे या माळेला. तर ही माळ आपण श्रीयंत्राजवळ ठेवत असतो, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल, आपल्या घरामध्ये वास करेल. तर या कमळगठ्ठ्याच्या माळेवरती तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, कारण जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा वास असतोच असतो. म्हणून आपल्याला या माळेवरती, कमळगठ्ठ्याच्या माळेवरती एक माळ विष्णू गायत्री मंत्र आणि एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र असं म्हणायचं आहे. तर विष्णू गायत्री मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि मग लक्ष्मी गायत्री मंत्र असा आहे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. असे विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्राची एक एक माळ जप करून आपल्याला या माळेवर करायचा आहे आणि नंतर ही माळ आपल्याला श्रीयंत्राजवळ ठेवायची आहे. श्रीयंत्राच्या आजूबाजूने आपण अशी ती माळ ठेवतो.
त्यानंतर ही एक सेवा. त्यानंतर आपण अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन. आता तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती लाल म्हणजे नवकोरं लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरती एक ताम्हण किंवा ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो जे काही तुमच्याकडे दोन्हीपैकी असेल तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला देवीची अष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे आणि प्रत्येक वेळेस आपण जेव्हा देवीचं नाव घेतो त्यावेळेस स्वाहा म्हणून आपल्याला ते कुंकू टाकावरती किंवा त्या फोटोवरती अर्पण करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती किंवा कुलदेवीच्या फोटोवरती कुंकुमार्चन करता त्यावेळेस तुम्ही पाचही बोटांनी कुंकू वाहायचं आहे. आता तुम्ही श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन करू शकता. जर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे तरी सेम आपल्याला एका पाटावरती किंवा चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून ताम्हणामध्ये थोड्या तांदळामध्ये मध्यभागी श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला म्हणजे देवी मातेची अष्टोत्तर शतनामावली म्हणून प्रत्येक वेळी नाव घेऊन स्वाहा म्हणून आपल्याला कुंकुम अर्चन करायचं आहे, म्हणजे कुंकू वाहायचं आहे. पण जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करता त्यावेळी फक्त अनामिका म्हणजे करंगळीजवळचं बोट आणि अंगठा या दोन बोटांनी कुंकू तुम्हाला वाहायचा आहे. हा एवढा फरक आहे टाकावरती करण्यात आणि श्रीयंत्रावरती करण्यात. पण तुम्ही श्रीसूक्तही म्हणू शकता कुंकुमार्चन करताना, कारण कुंकू ही अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे देवीला, म्हणजे लक्ष्मीलाही आणि कुलदेवीलाही. तर ही सेवा आपल्याला अवश्य करायची आहे कुंकुमार्चन अक्षय तृतीयेच्या दिवशी, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी जी आपण सेवा करणार आहोत तिचा तिचं अक्षय फळ, नावातच आहे अक्षय, म्हणजे कधीही खंड न होणारं किंवा कधीही न संपणारं अक्षय असं फळ आपल्याला त्या सेवेचं मिळणार आहे आणि माता लक्ष्मी आणि कुलदेवी आपल्याला आशीर्वाद देणार आहेत. तर ही कुंकुमार्चन सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. त्यानंतर आता ही झाली देवीची किंवा माता लक्ष्मीची सेवा, कमळगठ्ठ्याच्या माळेची आणि कुंकुमार्चनची. त्यानंतर आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. आता स्वामींची सेवा करताना आपण रोज नित्यसेवा करतो, तीन माळी आणि तीन माळ सॉरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तीन अध्याय क्रमशः स्वामीचरित्र सारामृताचे आपण करतो. पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पाठ स्वामीचरित्र सारामृताचा या छोट्याशा ग्रंथाचा करायचा आहे. तर ही सेवा आपण स्वामींसाठी किंवा स्वामींच्या चरणी अर्पण करण्यासाठी करू शकतो अक्षय तृतीयेच्या दिवशी. याचं फळ आपल्याला महाराज अतिशय चांगल्या प्रकारे देणार आहेत, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी जी काही सेवा आपण करतो तिचं आपल्याला खूप जास्त किंवा खूप चांगल्या प्रकारे फळ आपल्याला स्वामी महाराज देत असतात. तर स्वामींचं एक स्वामीचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. कारण कुलदेवीची सेवा करताना किंवा घर कुठल्याही आपल्या रोजच्या सेवा करताना किंवा वि विशिष्ट सणावारांच्या दिवशी सेवा करताना आपल्याला स्वामींची सेवा करायला कधीच विसरायचं नाही आहे. कारण जेव्हा आपण नित्यसेवा करतो किंवा स्वामींची सेवा करतो त्याच वेळेस आपल्याला या सगळ्या सेवांचं फळ अतिशय चांगल्या प्रमाणात मिळत असतं आणि लवकर मिळत असतं. म्हणून नित्यसेवा किंवा स्वामींची सेवा करायला विसरायचं नाही आहे. त्या दिवशी आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय एका दिवसात करायचे आहेत. त्यानंतर कुलदेवीची सेवा म्हणून आपल्याला घरातल्या कुलस्त्रीने सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. ते ते सिद्धकुंजिका स्तोत्रही तुम्हाला या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळेल. कारण सिद्धकुंजिका स्तोत्र हे असं स्तोत्र आहे की जे दुर्गा सप्तशतीचा जो आपण एक पाठ करतो त्याच्या बरोबरीचं पुण्य किंवा त्याच्या बरोबरीचं फळ आपल्याला फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याने मिळत असतं. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला तो करणं शक्य झालं नाही, या सगळ्या सेवा करताना सप्तशतीचा पाठ करणं श शक्य झालं नाही, तर सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही एक किंवा अकरा वेळा नक्की वाचायचे. कमीत कमी एक वेळा वाचायचंच आहे, कारण सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती केल्याचं पाठाचं आपल्याला पुण्य फळ मिळत असतं आणि दुर्गा सप्तशती केल्याने आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. म्हणून कुलदेवीची सेवा म्हणून तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र एकदा तरी घरामध्ये वाचायचंच आहे, घरातल्या कुलस्त्रीने किंवा सगळ्यांनी वाचलं तरीही चालेल, पण एकदा तरी त्याचा पाठ आपल्याला, अतिशय छोटं स्तोत्र आहे, एक पाचच मिनिटं लागतात वाचायला, पण सिद्धकुंजिका स्तोत्रही तुम्ही नक्की वाचा. ही झाली कुलदेवीसाठी सेवा. तर अशा प्र जर तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकत असाल अक्षय तृतीयेच्या दिवशी तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला अति अतिशय वेळ नसेल तेवढा तर तुम्ही यापैकी या सगळ्या सेवा केल्यात तर अतिशय छान, पण यापैकी जितक्या सेवा तुम्हाला शक्य होतील तितक्या सेवा करा आणि अक्षय असं पुण्य तुम्ही तुमच्या खात्यावर मिळवा आपल्या या शुभमुहूर्तावर. या सगळ्या सेवा तुम्ही नक्की करा. काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि ही माहिती इतरांनाही द्या, कारण इतरांनाही ही सेवा करायची संधी मिळेल किंवा ज्यांना माहीत नाही आहे कशी सेवा करायची, काय सेवा करायची आहे, त्यांनाही सेवा करायची संधी मिळेल. इतरांबरोबरही माहिती शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.